हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल. मी खूप दिवसातून ब्लॉग बनवत आहे, कारण की कंटेंट नव्हतं आणि काही टॉपिक नव्हतं, त्याच्यामुळे मी ब्लॉगच बनवत नव्हते. तुम्हाला एक अशी वस्तू दाखवणार आहे, तर तुम्ही ती वस्तू ओळखायची काय आहे ते. माझे पप्पा आणि माझी बहीण कोलकाता या ठिकाणी गेले होते आणि तिथून ही पिशवी भरून ती वस्तू आणलेली आहे. तर तुम्हाला आता मी दाखवते काय काय आणले ते.
काढलाय बोलले का बाहेरचं सगळं.
कोलकात्तेचं सामान आहे. पहिल्यांदा पप्पा गेले होते कोलकात्याला, तेव्हा पहिल्यांदा मी बघितलं, ह्याला बघून मी घाबरलेच, हे नक्की काय आहे म्हणून. तर तुम्हाला वस्तू दाखवते, हे बघा जवळ या.
जरा इरेजर कर.
हे बघा काय आहे हे मला सांगा. हे आहे भूताचं तोंड. हे त्याचे दोन कान, हे काटे आहेत, टोचतात बघा हे काटे, आणि हे आहे तोंड. तर मला नक्की कमेंट करून सांगा ह्याला काय बोलतात.
नीचे के दाल सब नीचे.
हे एक फ्रूट आहे, फ्रूट कोलकात्यामधला एक फ्रूट आहे आणि मी पहिल्यांदाच बघते हे असलं भूतासारखं तोंड, बकरीचं तोंड, असं ते काय हाड असतात ना, हाडांसारखं.
बकरी बकरीचे बकरीचं तोंड आहे. नजदीक ले नजदीक.
हे बघा अशा प्रकारे किती वेगळं आहे ना. हे एक फ्रूट आहे, फ्रूट. स्मेल कशी येते माहितीये का? नारळचं पाणी जे वरचं असतं ना, नारळ पाणीच्या वरचं खोबऱ्यासारखं, तसं स्मेल येते.
खोबरा
तर मम्मी म्हणली हे मी खाल्लंय, तू पण खाऊ खाऊन बघ. म्हणलं मी नाही खाणार, कारण की पहिल्यांदाच मी बघते हे कसलं फ्रूट आहे काय.
निकाल.
तर मम्मी बघा आता खाईल ह्याला, मी ओपन करते का. तर अयो, तर आता मी ह्याला ओपन करणार आहे. आई पाणी आहे, पाणी. हे बघा अशा प्रकारचं आतमध्ये आहे व्हाईट व्हाईट, खोबऱ्यासारखंच आहे वाटतं हे पण. हे बघा आई,
खा लो, सेम सेम होचे ले खा. अरे खा के देख तू.
थोडा खा के बता
हम्म सेम खोबरा.
कैसा है?
हम्म
अच्छा अच्छा है, खा फिर तू. तर मी काय खाणार नाही, कारण की हे दिसायलाच कसं दिसतंय ना, त्याच्यामुळे ते खाऊ वाटत नाही मला. तर बघा अशा प्रकारचं त्याचं वरचं हे आहे, स्किन आहे वरची. तर हे अशा प्रकारचं फ्रूट आहे जे मी पहिल्यांदा बघितलंय, तर तुम्ही मला सांगा. आणि अजून आहे बघा, हे बघा कोलकातामध्ये कशा प्रकारचं गुळ भेटतं, तुम्हाला मी दाखवते.
गुड़ गुड़ है.
तर आता मी हे ओपन करते, नजदीक आहे करायला.
दो रुपये
हा, तर हे बघा कसे गुळ आहेत, गुळ गुळ.
पत्थर पत्थर जैसे गुड़ है.
वेगळंच गुळ आहे. आपल्या इथं असं मोठं मिळतं आणि इथं बघा कसे मिळतात गुळ, असं हाताने बनवून केल्यासारखं असं गुळ आहे बघा, कोलकात्याचा गुळ.
बटाटा भी देखो.
तर स्मेल पण खूप मस्त येते ह्याचं, मस्त आहे गुळ हे बघा. असे एवढे पप्पांनी गुळ आणले. गुळ लागतो आम्हाला घरी सारखं, काही ना काही आम्ही बनवत असतो, त्याच्यामुळे पप्पांनी घेऊन आलेले आहेत. हे झालं दुसरं खायची वस्तू. इथं हे हे आहे डाळिंब, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे डाळिंब पण आहे हे कोलकात्याचे डाळिंब. आणि ह्याच्यात अजून आहे ऑरेंज, हे बघा कोलकात्याचे ऑरेंज कसले.
कोलकात्याचे बटाटे होते.
आणि हे झालं, हे आहे कोलकात्याचं, हे हे तर सगळ्यांना माहिती आहे हे बिस्किट. आणि हे पण साखरेचे बिस्किट आहे. आणि सगळ्यात मस्त मला ह्याच्यामधलं जी वस्तू आवडली ती दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे काय माहितीये का, बटाटा. <laughs> हे कोलकात्याचे बटाटे आहेत, छोटे छोटे छोटे, किती मस्त आहे ना. आपल्याकडे एवढे मोठे मोठे धबाडे भर मिळतात. हे बघा किती मस्त आणि छोटे छोटे बटाटे आहेत. आणि हे ना टेस्टी खूप असतात, चवीला खूप मस्त असतात हे बटाटे. तर माझ्या पप्पांनी तिथून स्पेशल दोन बटाटे घेऊन आले, मूळ आलेले. पप्पा म्हणले मम्मीला की हे बटाटे आपल्या दारात लाव. तर आता मम्मी हे बटाटे लावणार आहेत. तर लावल्यानंतर मी तो व्हिडिओ पण काढणार आहे. तर सेम असे बटाटे येतात का आपण बघूया. पप्पांना म्हणजे पप्पांचं कसं ते पप्पांचं खाणं पिणं बदललं ना कोलकात्याला गेल्यानंतर, मग पप्पांची तब्येत ठीक नव्हती. हे काय काय माहिती कसला प्रकार आहे ते एक आहे. आणि हा दुर्गा दुर्गा चिवडा आहे बघा, चना चूर, चना चूर बघा, दुर्गा चना चूर असं लिहिलंय. अशा प्रकारचं बघा फरसाण आहे हे. इथं तर नाही बघितलं मी कधी असं. आणि हे काय खारी शेंगदाण्याचे पॅकेट बघा कसे तिकडं, खारी शेंगदाण्याचे असे पॅकेट आहेत. आणि हे काय बरं, चिक्की आहे, चिक्की आहे ना,
चिक्की, गुड़ की चिक्की.
गोल गोल.
तिथं लिहिलंय सूरज इंटरप्राइजेस सोन पापडी, सोन पापडी. आणि हे बघा ना कसलं हे चिवडा आहे, पोह्याचा चिवडा. ह्याच्यामध्ये बघा त्यांच्या कोलकात्याच्या अक्षरमध्ये लिहिलंय बघा इकडं, बंगाली बंगाली काय तसलं कोलकात्याचे काय लँग्वेज आहे त्या लँग्वेज मध्ये लिहिलंय.
बंगाली.
आणि हे आहे आपला मूग डाळ, मुगाची डाळ ही खायची. आणि हे बघा, हा पण एक चिवडा आहे. आणि मुरमुरे बघा ह्याच्यामधले कसले वेगळंच आहे मुरमुरे, है ना, कसले वेगवेगळे एकदम बारीक, टेस्टी असेल माझ्या मते हे.
बारीक एकदम.
भेळ है तैयार भेळ.
हा हा हे भेळच सामान आहे वाटतं. हे हे सगळं मिक्स करायचंय वाटतं.
सब मिक्स है. हाँ
हे सगळं मिक्स करून भेळ बनवायचंय वाटतं.
हाँ.
हे काय माहिती माझा व्हिडिओ कोलकात्यापर्यंत जातंय का नाही जाते, कोण बघतंय का नाही बघत. तर हा जो गुळ आहे ना, कुठे गेला हा जो गुळ आहे ना, हा कोलकात्यामध्ये कशाचा बनवतात तुम्हाला माहिती आहे का? माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. पण मम्मी मला म्हणत होती की हा गुळ कशाने,
खजूर खजूर, कच्चा खजूर.
कच्च खजूर असतं ना, कच्च खजूर खारीक, त्यांनी बनवतात म्हणे कोलकात्यामध्ये.
शंभर रुपये किलो.
शंभर रुपयाला किलो आहे. तर मला माहिती नाही, आपल्याला काय माहिती, आपण कुठं गेलो कोलकात्याला एवढं लांब बघायला कसं गुळ बनवतात काय माहिती. तर फ्रेंड्स आता हे झाले फ्रुट्स, वेगवेगळ्या प्रकारचे फ्रुट्स, गुळ, फरसाण. तर अजून मी कोलकात्तेवरचं तुम्हाला एक स्पेशल दाखवणार आहे, जे की तुम्ही इथे बघू शकता खाली. तुम्ही ओळखलंच असेल हे काय आहे. तर हे बघा, आता मी ओपन करते. पप्पांनी स्वीट्स आणले होते आणि फ्रीजमध्ये ठेवले होते. तर आता मी बघितलं तर बघा तिथले स्वीट्स, कोलकात्तेमधले स्वीट आहेत हे. काय आहे मला पण नाही माहिती.
ओ वाओ,
ये क्या है
दिखाओ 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 ना, दिखाओ.
मालूम नहीं, ये तो अलग ही लग रहा है. देख अलग स्वीट है ये कुछ तो भी.
टेस्ट करके देखना.
थोड़ा सा मैं टेस्ट करती हूँ इसको.
व्हाइट वाला नहीं, चॉकलेट वाला.
व्हाइट वाला खाती, व्हाइट वाला. अरे वो आपले पेड़े नहीं करे थे, पेड़े
हाँ.
वो चॉकलेट वाला देखो, चॉकलेट वाला.
वैसा लग रहा है सेम पेड़ा है ना.
हम्म रसमलाई के पेड़े.
हम्म रुक.
हम्म, अब दुसरा.
तर आता हे झालं आणि आता ह्याच्यामध्ये लय भरलेलं दिसतंय. बघू काय ह्याच्यात.
वरचा डबाच बाहेर आलाय.
हम्म हे अरे
होय,
ओ, अपना रस
ये ये
रसमलाई,
रसगुल्ला.
रसगुल्ला आहे मम्मी,
रसगुल्ला.
वाह,
रसगुल्ला. वाव, थांबा जरा बघू का ओपन करून.
बाप रे मेरा.
अरे खंडी बॉक्स था ना. अरे
हाँ रुको,
हा, हे आहे
तर आता उघडलेला आहे.
रसगुल्ला.
रसगुल्ला,
डब्बे पैकेट में पैकेट, डब्बे में पैकेट पैकेट,
अजून एक पॅकेट आहे.
डब्बे में डब्बा.
डब्बे में केक,
तर ह्याच्यामध्ये ए अलग नजदीकला.
डब्बे में डब्बा, डब्बे में रसगुल्ला. वाह गाइस,
हे बघा अशा प्रकारचा रसगुल्ला आहे आणि आता मी ह्याला खाणार आहे.
इतना बड़ा.
या पहिले उनको खाय.
या खायला. तर आता बघा मी खाणार आहे ह्याला. खाऊ का?
हम्म
<laughs> हम्म
हाँ, वही चाहिए दही का.
तर आता मी खाल्ला रसगुल्ला,
खूप टेस्टी होता.
खूप मस्त होता.
तसंच डब्बा अजून एक वाटतोय.
आता ह्याच्यामध्ये बघू काय आहे. हा आहे तिसरा स्वीटचा डब्बा.
पेरू नहीं ले रहा.
हम्म तिसरा स्वीटचा डब्बा आहे.
हाय.
अरे हे काय, हे काय रसगुल्ल्याचे प्रकार आहे काय?
रसगुल्ला जळायला वाटतं.
अरे आलं, अरे नाणार क्या बरं
हं?
देख जा.
रसगुल्ला आता चौकांमध्ये बी आलाय.
काय माहिती, वेगळंच आहे.
रसगुल्ला बघा चौकांमध्ये आलाय.
पप्पा आलेले आहेत बघा बाहेर. माझ्या मते हे ड्राय रसगुल्ला आहे वाटतं.
दिखा दिखा,
तर आता मी काय करते, थोडस खाऊन बघते.
खा के देखो.
हा रसगुल्लाच आहे आपण, ड्राय आहे थोडासा. हम्म रसगुल्लाचाच प्रकार आहे काहीतरी हा.
वो ब्राउन वाला देखो, ब्राउन वाला या.
हम्म <clears throat> तर हे ना रसगुल्ल्याचाच प्रकार आहे.
हा रस
हा ब्राऊन आहे, नाही नाही कलर तसा ब्राऊन आणि हा व्हाईट.
हा थोडा जळायला वाटतं.
रसगुल्ल्याचाच काहीतरी प्रकार आहे हा. तर आता हे झाले स्वीट.
स्पेशल है वो, स्पेशल
आणि हे आहे म्हणे कोलकात्याचं स्पेशल हंडी.
हांडी,
आता ही कसली हंडी काय माहिती, आता आपण बघूयात. बघा
अर्धी तुटलेली आहे.
कोलकात्याची स्पेशल दही हंडी म्हणजे दही हंडी, कसली हंडी काय माहिती.
दही हांडी,
So let's go and open it.
Open it.
What is this?
of दही
कोंबडी का पीस.
हो हो ही हंडी कशाची वाटते माहितीये का?
कशाची?
ती अस्थी घेऊन जात नाही का अस्थी, <laughs> ही असली अस्थी आहे, सॉरी आपलं हंडी आहे.
ह्याला बघा कॅरी बॅग मध्ये किती सेफ्टी होती.
आणि ही बघा ती हंड्याखाली नाही तसं ठेवत, डोक्यावर ठेवून हंडा नाही घेऊन जात.
चुंबळ चुंबळ रख सिर पे
हम्म हे बघा असं डोक्यावर ठेवायचं आणि हे
पडेल ना अंडे.
छोटी गिरी बहुत महंगे के थे.
तरी खाली ठेवायचं आणि हे असं ठेवायचं. तर आता आपण ह्याला ओपन करायचंय.
खोल के होता.
बघ बघा कशा प्रकारे मस्तपैकी ह्याला पॅकिंग केलेली आहे. तर आता मी करत आहे ह्याचं उद्घाटन. अयो ही तर फाटलंच नाही. अरे देवा, बघा टिश्यू पेपर.
कैसा खराब होगा क्या अच्छा है देखो.
काय माहिती आता पप्पांनी तर आणलंय सगळं उचलून उचलून. आम्ही पप्पांना म्हणलं होतं पप्पा कोलकात्याचं काहीतरी असं शोचं सामान घेऊन या, जेणेकरून आठवण राहील. हे काय आपण खाऊनच टाकतो ना.
हे काय वरच?
तर काय माहिती हे कसलं आहे.
घे चम्मच.
थांब जरा मला वास बघू द्या. काय माहिती काय बघू बरं. चम्मच मला असं वाटतंय हा क्या
उसके अंदर रहेगा वो नहीं रहेगा शायद. उसके अंदर तो देखो क्या है.
अरे
यहाँ पेरू है.
नहीं रे, यहीच है सब.
नाही, तेच आहे.
हाँ
दाखव.
खराब हो गया.
आटा.
निकालो ऊपर का.
नहीं, अच्छा है, टेस्ट अच्छा लग रहा है. घी लग रहा है, घी.
हाँ.
तो घी ना वो उसके नीचे देखो ना, नीचे.
काय माहिती, मी ते रसगुल्ला वगैरे खाल्ला ना, त्याच्यामुळे टेस्ट जरा वेगळी यायला लागली.
तू खा.
तर अरे, एक टिश्यू पेपर ले.
टिश्यू पेपर हो.
तर बघा, अशा प्रकारे हंडीमधलं स्पेशल म्हणे कोलकात्याचं, माहित नाही मला काय आहे ते.
मार काम है.
हे बघा हे. हा, आणि हे पण दोन पेरू आहे कोलकात्याचे.
हे दोन पेरू कोलकाताने आणले.
तर चला, हा अशा प्रकारचा माझा एक ब्लॉग होता, कारण की मला वेगळं काही दिसलं डोळ्याला हे हे सगळं, त्याच्यामुळे मी ब्लॉग बनवला. हा व्हिडिओ मी इथंच बंद करते. टाटा, बाय बाय. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ज्या ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye bye. तर बघा, इकडे आलेत पप्पा कोलकात्तेवरून. तर कसं होतं पप्पा कोलकाता?
एकदम फाईन, बघण्यासारखी सिटी आहे, अति ब्युटिफुल सिटी आहे.
हा.
अँड एकदा खास टाइम वेळ काढून सिटी तुम्ही कुठल्याही नाही बघितलं चालेल, पण हा कलकत्ता वेस्ट बंगाल हे जे बघायचं म्हणजे एक स्वर्ग बघितल्यासारखं आहे.
हम्म. हा. बघायचा. हा.
आणि काय माहिती आहे का, जोपर्यंत आपण डोळ्यांनी स्वतःहून जाऊन बघत नाही आहे तोपर्यंत मी किती तुम्हाला वर्णन करून सांगितलं तुम्हाला काय त्या डोक्यात बसणार नाही आहे.
हम्म. हा.
त्याच्यामुळं आपण स्वतः जाऊन पाहायचं. नंतर त्याचे तुम्ही तुम्ही जर व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग असेल किंवा तुम्ही तिथं प्रोग्राम करत असाल, एवढंच की फक्त आपली भाषा त्यांची भाषा थोडं डिफरन्स आहे.
हम्म.
त्यांची बंगाली भाषा आहे.
हम्म. हा.
आम्ही तर मातो भालो भैया आणि काय करो छबो आणि की छबोलो छो, ते आपले चार पाच वर्ष आपण जर समजा एखादा आपण किराणामध्ये गेलो तर त्याला काय बोलायचं आहे, काय छबो, मग तुम्ही तसं बोलायचं ए छबो.
हम्म. हम्म.
Okay, thank you, thank you, bye. जाऊन या आणि भेटा परत.
हा, चलो.
डन.
तर बघा, माझ्या पप्पांना हे अवॉर्ड मिळालेला आहे, स्पेशल हुनर. अयो, स्पेशल हुनर.
हां.
<laughs> तर स्पेशल हुनर म्हणून पप्पांना पण हा अवॉर्ड दिलेला आहे. तर पप्पांनी खूप एन्जॉय केलेला दिसतोय कलकत्त्याला जाऊन. बघा, अशा प्रकारचा हा आहे अवॉर्ड.